मुख्यमंत्र्यांनी आवर्जून बोलावलं होतं आणि म्हणून मी चहापानाला आलो. चहापानावर बहिष्कार टाकायचा आणि नंतर सभागृहात सरकारी बिलांना पाठिंबा द्यायचा असं मी करत नाही. जनविरोधी बिलांच्या विरोधात ठामपणे भूमिका घेतली पाहिजे आणि लोकशाहीमध्ये ज्यावेळेला अधिवेशनाच्या अगोदरचं जे चहापान असतं ते चर्चेसाठी एक उत्तम साधन असते. माझी पूर्वीपासूनची भूमिका राहिलेली आहे. पण जेव्हा जेव्हा विरोधी पक्षाने बहिष्कार टाकला मी सोबत राहिलो. माझे ही शेवटचं माझं अधिवेशन आहे, अशा वेळेला एक कर्टसीचा भाग आहे सौजन्याचा, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या चहापानाचं आमंत्रण मी स्वीकारलं आणि चहा प्यायला आलो.
पण आतापर्यंत तुम्ही अ, विरोधकांच्या सोबत बहिष्कारामध्ये सहभागी होता, त्यावेळेस वेगळी भूमिका आहे.
मी नेहमी सहभागी राहिलो, पण तिथे मांडायचो की चहापानाला गेलं पाहिजे, कारण सभागृहात अधिवेशनात कोणत्या चर्चा होणार याच्या संबंधाची एक चर्चा इथे हो-, होत असते, तिथं ती झाली पाहिजे. कारण राज्यात दुष्काळी स्थिती आहे, पाऊस अजून सुरू झालेला नाही, विद्यापीठांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, असंख्य अडचणी आहेत, शेतकरी अडचणीत आहेत. त्याबद्दल माझा अनुभव असा आहे की जेव्हा ज्येष्ठ सदस्य होते, एन डी पाटील होते, गणपतराव देशमुख होते, त्यांच्यासोबत मी काम केलेले गणपतरावजींबरोबर, ते नेहमी असं म्हणत की चहापानाला गेलं पाहिजे आणि चर्चा केली पाहिजे. सभागृहात मात्र जनविरोधी बिलांना कायद्यानं विरोध केला पाहिजे, ते होताना दिसत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.